महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं विजय निश्चय मेळावा या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नसून परिवार आहे, ही भावना महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनात रुजवणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, माजी मंत्री बाळासाहेब पाटील साहेब, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि माजी मंत्री आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, सत्यजित दादा, सुनीलजी माने साहेब, सारंग बाबा आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर. खरं तर शिंदे साहेब कोरेगावला आलं की आम्हाला मराठवाड्यात आणि बीड जिल्ह्यात असल्यासारखं वाटतं, कारण असा उत्साह हा पश्चिम महाराष्ट्रात कमी बघायला मिळतो, आमच्याकडे मराठवाड्यात जास्त बघायला मिळतो. आणि त्याचं कारण हे शिंदे साहेबच अजून उत्साही आहेत. ते आमदार मंत्री असल्यासारखे न राहता कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. काल परवा देखील मुंबई, नवी मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चा झाला आणि त्याच्यामध्ये नियोजन करताना जे शिंदे साहेबांची लगबग होती, तर आज महाराष्ट्रभरातून लोक शिंदे साहेबांना फोन करतायत आणि एक पवार साहेबांच्या विचाराचा पाईक म्हणून शिंदे साहेब हे नेहमीच काम करतात. खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला ज्यावेळेला श्रीनिवास पाटील साहेब हे निवडून आले आणि शिंदे साहेबांचा पराभव झाला, त्यावेळेला महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक भावना होती की गड आला पण सिंह गेला आणि ज्यांनी पवार साहेबाला फसवलं त्यांचा पराभव झाला, हा आनंद तर होता, परंतु पवार साहेबासाठी निष्ठेनं लढणारे शिंदे साहेबांचा पराभव झाला हे देखील दुःख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी होतं. आणि आता उद्याच्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला ही कसर भरून काढायची आहे आणि शिंदे साहेबाला प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून द्यायचंय, यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. सारंगदादांनी आता सांगितलं की दोन हजार एकोणीसला देखील भरपूर लोक सोडून गेले. त्यावेळेला जयंत पाटील साहेब त्यांच्या भाषणामध्ये नेहमी सांगायचे की आमच्याकडे अ गेला तर ब आहे, ब गेला तर क आहे आणि क गेला तर ड आहे. आणि अशी लोक प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी नियोजन केलं, लोक महाराष्ट्रात उभी राहिली आणि आपण पाहिलं की पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून चोपन्न आमदार निवडून आले. त्यावेळेला मी एक गोष्ट सातत्यानं माझ्या भाषणामध्ये सांगत होतो की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही. जे दोन हजार एकोणीस ला सोडून गेलेल्याच्या बाबतीत झालं तेच दोन हजार चोवीस ला देखील जे जे पवार साहेबाला सोडून गेलेत त्यांच्या बाबतीत होणार आहे. शिंदे साहेबाला सतरा अठरा महिन्याची आमदारकी मिळाली, मंत्रीपद मिळालं. बाळासाहेब पाटील साहेबाला दोन वर्षाचं मंत्रीपद मिळालं. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की ज्यांना आपण राजे महाराजे समजायचो त्या लोकांना वीस वीस वर्ष पवार साहेबांनी लाल दिवा दिला, पण त्या लोकांनी नागपूरचं मांडलिकत्व पत्कारलं. पण शिंदे साहेब असतील, बाळासाहेब पाटील साहेब असतील, हेच मात्र स्वाभिमानानं शरद पवार साहेबांच्या विचाराच्या सोबत त्या ठिकाणी उभा राहिले. आजचं राजकारण जर बघितलं तर खरोखर माझ्यासारख्या युवकाला वाटतं की आपण राजकारण करावं की नाही, कारण आतापर्यंत एखाद्यावर अन्याय केला तर तो माणूस पक्ष सोडून जायचा, पण आता पक्ष चोरायची सिस्टीम नवीन सुरू झाली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मराठी माणसाच्या मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर शिवसेना या संघटनेची स्थापना केली आणि तो पक्ष उभा केला, तो पक्ष चोरून घेण्यात आला. ज्यांनी पंचवीस वर्ष जी भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या बोटाला धरून महाराष्ट्रामध्ये वाढली त्या शिवसेनेला संपवण्याचं काम त्या भारतीय जनता पार्टीने केलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा देखील आता पक्ष फोडलाय आणि पवार साहेबाचा देखील पक्ष चोरायचं काम आता सुरू झालंय. आपल्यातलीच काही लोक ज्या लोकांना आदरणीय पवार साहेबांनी मोठं केलं ती लोक आता आपली संस्कृती विसरायला लागले. ती लोक आता शरद पवार साहेबाची शेवटची निवडणूक कधी आहे याची वाट बघायला लागलेत. खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हे शब्द ऐकले की दुःख होतं. ज्या माणसाला पवार साहेबांनी मोठं केलं, ज्यांना नाव दिलं, ओळख दिली, पदं दिली, आज ती लोक जर शरद पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघत असतील तर आपलं राजकारण हे कोणत्या दिशेला चाललंय? आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की शंभर वर्ष जरी झाले तरी वडिलाचं छत्र आपल्याला हवा हवं असं वाटतं, पण भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेलेली लोक आज पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत. अरे आपल्याकडं एक म्हण आहे, इमारत में पाया जरुरी है, इमारत में पाया जरुरी है, तिजारत में माया जरुरी है और जिंदगी भर बुजुर्गों का साया जरुरी है. पण काही लोकांना या गोष्टीचा विसर पडलाय. त्यांना भारतीय जनता पार्टीची स्क्रिप्ट वाचण्यात स्वतः एवढे बेभान होऊन गेलेत की आपण ज्या माणसाने आपल्याला निर्माण केलं त्या माणसाच्या बद्दल आपण काय बोलतो याचा विसर पडलाय. काही बाजार बुणगे आता उठलेत आणि म्हणायला लागलेत की पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय कुणाच्या मालकीचा होतो का? हे तुम्ही शरद पवार साहेबाला बोलताय.
हे ठीक आहे, पण उद्या घरी जाऊन स्वतःच्या वडिलाला म्हणू नका की मला जन्म दिला म्हणून तुम्ही काय माझा बाप होता का, हे म्हणायला तुम्ही कमी जास्त करणार नाही. कारण आता तुम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा वारसा तुम्ही चालवणार नाहीत, तर तुम्ही भाजपाचा नागपूरचा वारसा तुम्ही चालायला लागलात. त्यामुळे तुम्ही सगळे संस्कार त्या ठिकाणी विसरून एक विकृतीच्या नादी लागलात. आज बेरोजगारीची मोठी समस्या आहे. साहेब त्यांच्या भाषणामध्ये नेहमी सांगतात की दहा पॉईंट नऊ टक्के बेरोजगारीचा दर हा देशामध्ये वाढलाय. मागच्या पंचेचाळीस वर्षात जेवढी बेरोजगारी वाढली नव्हती तेवढी बेरोजगारी मागच्या आठ वर्षात वाढली. दोन वर दोन कोटी तरुणांना दरवर्षी रोजगार देऊ म्हणून सत्तेवर आलेले लोक, पण आज मागच्या आठ वर्षात सहा कोटी पंच्याण्णव लाख युवकांचे रोजगार गेले. महाराष्ट्रामध्ये मागच्या दीड वर्षापासून एक गद्दार सरकार सत्तेवर आलं, त्यावेळेसपासून वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या महाराष्ट्रामधल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला नेला. टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, काल परवा सिंधुदुर्गचा पानबडीचा पर्यटनाचा प्रकल्प गेला, फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला त्या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा. नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही पंतप्रधान फक्त काय गुजरात राज्याचे आहेत का? तुम्ही तिकडे गुजरातला सोन्याची लंका करा, आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या महाराष्ट्रातल्या युवकाचा हक्काचा रोजगार तुम्ही का पळवताय? एकीकडे केंद्र सरकारकडे पंच्याहत्तर लाख पेक्षा जास्त जागा ह्या शासकीय नोकरीच्या रिक्त आहेत, ते तुम्ही भरत नाही. महाराष्ट्रामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त जागा रिक्त आहेत, ते तुम्ही भरत नाहीत. पण या सगळ्या गोष्टीवर तुमचं माझं लक्ष जाऊ नये म्हणून ह्यांनी दोन धर्मामध्ये वाद लावायचा, मग ते हिंदू मुस्लिम मध्ये वाद लावण्याचं काम असू दे किंवा आता मराठा ओबीसी वाद कसा लागल याचा जाणीवपूर्वक सातत्यानं प्रयत्न चाललाय. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये द्वेष पेरण्याचं काम ठरवून ह्या सरकारमध्ये चालू झालंय. मराठा समाजाचं आंदोलन आहे, ठीक आहे, ते मान्य करायचं का नाही मान्य करायचं हे सर्वस्वी निर्णय मायबाप सरकारने घ्यावा. पण त्या सरकारमधले एक मंत्री भुजबळ साहेब हे जाऊन त्या ठिकाणी मराठा आणि ओबीसी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे जाहीर वक्तव्य करतायत. हे अंबडच्या सभेत सांगतायत की ओबीसी समाजाचे हात कुठे गेले. भुजबळ साहेब, तुम्ही मंत्री आहेत, तुम्हाला हे बोलणं शोभत नाही. तुम्हाला काय ओबीसीच्या हक्काची भूमिका मांडायची ते तुम्ही कॅबिनेटच्या बैठकीत मांडा. परवा तर तुम्ही कहर केला, नाभिक समाजाला आव्हान केलं की तुम्ही मराठा समाजाच्या दाढी आणि कटिंग करू नका. म्हणजे तुम्ही ओबीसीच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल द्वेष पेरण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. भुजबळ साहेब, तुम्ही सांगताय की मराठा समाजाच्या दाढी आणि कटिंग नाभिक समाजाने करू नका, पण तुमच्या स्वयंघोषित पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष हे देखील मराठा समाजाचे आहेत, त्यांना कुणी भादरायचं ते देखील सांगा.
त्यांची दाढी कटिंग कोण करणार? पण या दोन समाजामध्ये वितुष्ट आणायचं, दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा आणि शेतीला नसलेला भाव, वाढलेली बेरोजगारी, वाढलेली महागाई याच्यावर चर्चा होऊ द्यायची नाही. हा एकमेव कार्यक्रम या भारतीय जनता पार्टीचा चालू आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला जागरूक राहायचंय. विक्कीला मला विनंती करायची आहे की आपल्या युवकांनी आता बेरोजगारीवर चर्चा केली पाहिजे. मागच्या निवडणुकीला जो फटका झाला तो होऊ द्यायचा नसेल तर गावागावात जाऊन आपल्याला बूथ कमिटी करावं लागणार आहे. गावागावात जाऊन आपल्याला शरद पवार साहेबांच्या विचार सांगावं लागणार आहेत. आता शशिकांत शिंदे साहेब तुमच्या मागे लोक लागणार आहेत. तुमच्यावर सगळ्यात जास्त डोळा आहे सध्या, पण तुम्ही काळजी करू नका. आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि अख्खा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ताकदीनं तुमच्यासोबत उभा आहे. आज काही लोक आपल्याला सोडून चाललेत, पण आपल्याला एक गोष्ट विक्की ठरवायची आहे. जिसने मुझे ठुकराया है मेरा वक्त देखकर, जिसने मुझे ठुकराया है मेरा वक्त देखकर, मां कसम ऐसा वक्त लाऊंगा उसे भी मिलना पड़ेगा मुझे मेरा वक्त लेकर. ही खुणगाठ आपण बांधून या ठिकाणी हा विजयाचा निश्चयाचा संकल्प आपण करूया आणि मूळ प्रश्नावर आपल्या युवकांनी बोललं पाहिजे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन रोजगारावर बोललं पाहिजे. आणि हे जर काम केलं तर उद्याची लोकसभा आणि विधानसभेला आपला विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.